पोलीस स्टेशनचे आयलेले एक पुलीस स्टेशन कॉल येन फाईल केली आह म्हणून त्याच्या संदर्भात इन्क्वयरी खाली आपले पी आयन त्या बोल कंप्लेन अशी असली आ, बार्देश कमिटीन हॉलाचा ताबो घेतला आणि आपले लॉक मारले अशी हो कंप्लेन केलेली पण आता ती इन्क्वायरीक साहेबांळ हॉल ओपनूच असा आणि ऑफिसूय ओपन असा म्हणून साहेबांनी प्रिलिमिनरी इन्क्वायरी केली आणि वच म्हटलें पण सांगपाचें असे आहा कितें हो जो देवानंद नाईक आणि हे जी, जी इलिगल कमिटी हा स्वताच इल्लीगल प्रेजिडेंट म्हणून डिक्लेअर झालेलो हा आपल्यानूच केले स्वतः आणि त्याची इल्लिगल कमिटी हा ही फक्त समाजा कोर्टात पुलीस स्टेशन हाडपाचें काम करता आणि कडेन बरे काम जायना आणि उदरगत करपाक समाजाची जाय पण ते कामच ना त्यांचे आणि फक्त समाजा कोण काम करू सोदता त्या मनशांक त्रास करपाचो तेंचेर कोर्टान कोर्टात घालपचे पुलिसान पोलिसांडपचे हेच करीत आहात काल एक दिसता दिसत राती बायक दिलेली दिल ती आयज हांवें सकाळी पहिल्या पण काल हेंच्यांनी जे केला आ, राती येऊन आमक धमकोव केला पण आम्ही कंप्लेन म्हाका ह्या देवानंद नायकान स्वतः धमकयलो मारपाचे पासून धमकी दिली राती बोडगेश्वर देवळाकडे येऊन थं रात दहा साडेदां सुमार पण आम्ही पोलीस स्टेशनार नासलो कित्याक म्हाका समाजाक पोलिसांना हाडपचं नासलो परत पण हेणी जे केला त्या खातीर हेजेर हांव कंप्लेन रिजिस्टर देतोच आणि त्या ज्या भोट्यान दिला तारक आरोलकर कोण आणि तेणी हे केला इलेक्टेड रिप्रेजेंटेटीव तेणी अशें करूंक जायना त्या हांगासर ते सिद्ध जाता ती फेक कंप्लेन दिल्लेली असा आणि तेजेर जे डिफेमेशन केला तेजी देखा नोटीस या आठ दिसा भितून पावतली तेजे डिफॉर्मेशन केस हा घालतोच आणि म्हणजे घालतोच काय ना? देवानंद नायकचे ज्यांनी जो स्टेटमेंट दिला हरच पोलिसीच्या बाहेर रावन होका एका, एका स्वतःची तर लॉजूच ना स्वतः त्याने आपली लॉज विकून खाल्लेली आहे दुसऱ्यां डिफेम करे काम करता ह त्या खात्री हा तरी ही आळा घालपाची गरज असा आणि सगळ्या समाज बांधवां सांगू सोदता ह्या जो इलिगली डिक्लेअर कमिटी असा ती स्वतची ती बेगीनच बाहेर पडतली आमचे लिगल बॅटल चालू आह आणि मला दिसता आम्ही एक राईट वेन चालू आणि एक ह्या ते दोन महिन्या भेटून ही लिगल कमिटी इलिगल कमिटी आहात ती बाहेर पडतली आणि आम्ही फ्री अँड फेअर इलेक्शनाक वयतले हो आणि एक लिगल कमिटी समाजाक आम्ही प्रयत्न करतो थरक बाबू ही समाजाची जी घुसखूस तुमच्या भेटून चाललेली असा ही कितपत आणि कितके दीस अशीच उरतली तसे पहिले आमचो आम जो कोर्टान चालू विषय असे दिसता की आणि एक दोन तीन महिने चलतले आणि एक सारखे एंड म्हणजे किंवा हेजे सोप्शमोक्ष लागतो असे दिसतं आमक आणि त्याचे जे सगळं प्रोसेस जो चालू आहात ते उपेन बाब तुम्हाला सांगतो की खच्या स्टेजीचे असा नऊ तारखे एप्रुवल मेळायचा वीस सप्टेंबरात आतीश मांद्रेकर आणि अनीष बगालांची एक कंप्लेन फाईल केली डिस्ट्रिक्ट रेजिस्टर की तीन प्लेयर आम्ही मागलेले अशोक नायकाची कमिटी आहे ती इलिगल एमेंडमेंट केला ती इलिगल आणि एडमिनिस्ट्रेटर नेमचं म्हणून ते दोन प्लेयर त्यांच्या दिले असाईट केले एक अमेंडमेंट आणि एक अशोक नायकाची कमिटी ॲडमिनिस्ट्रेटर थेट भायर दवरलो आता देवानंद नायकां जे इलिगल केले आय तेजेर आमचे आता प्रोसेस डिस्ट्रिट कडेन चालू असा ते ह्या महिन्या भितर सेट असायट जातले एडमिनिस्ट्रेटर आम्ही नॉमिनेट नौ, करचो म्हणून प्रेयर मागल्या तो झाल्या उपरात फेर आणि समके बऱ्या भाषे इलेक्शन करून नवी कमिटी जातली जातली येतो